नमस्कार, मी Jaidev Paranjape नूतनक या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आजचा व्हिडिओ नूतनक या चॅनलच्या मुख्य प्लेलिस्टमधून आहे. वैश्विक बदलांचा संदर्भ घेऊन, भारतीयत्वाला केंद्रस्थानी ठेवून, आयुष्याच्या निरनिराळ्या अंगांबद्दल संकल्पना आणि संभावना यांचं सखोल विश्लेषण, तेही सहज संवादातून. सुरुवात करूया. मित्रांनो, झाड जसं फोफावतं ना, तशा काही पद्धतीनं गेल्या 10 वर्षांमध्ये बदल झालेले आहेत. हे वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये झालेले बदल हे आयसोलेशनमध्ये जर पाहिले तर नीटपणे कळत नाहीत, पण हे लक्षात घ्या. म्हणजे एखादा फायनान्सचा, बँकिंगचा जो एक्सपर्ट असेल त्याच्या दृष्टीने जनधन योजना हा एक वेगळ्या पद्धतीचा बदल असा म्हणून धरला जाईल. आधार हा जनरल ऍडमिनिस्ट्रेशनच्या दृष्टिकोनातून किंवा एखादा IT project या दृष्टिकोनातून मुख्यतः धरला जाईल. आणि डेटा स्वस्त केलेला स्मार्टफोन पद्धतीचा जो मोबाईल आहे तो अवेलेबल करून देणं हे टेलिकॉम क्षेत्राचं काम राहील. पण ह्या तिन्हीचं मिळून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तयार होणे आणि या डायरेक्ट बेनिफिटच्या माध्यमातून आयुष्मान काय, उज्ज्वला काय आणि काय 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 सगळं लोकांपर्यंत पोचतं केलं जाणे, मुद्रा योजना, स्टार्टअप इंडिया, स्टँडअप इंडिया सारख्या स्कीम्स या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचणे, हा एक अतिशय व्यापक अशा स्वरूपाचा बदल या मूळ केलेल्या बदलांमुळे झालेला आहे. याबरोबरीनं कोविडच्या सारख्या काळामध्ये आपण पाहिलं, कोविन सारखी जी गोष्ट होती ती याच त्रयीच्या जोरावरती उभी राहिली आणि ती फक्त आपल्याकडेच नाही तर इतर ठिकाणी सुद्धा त्याचं कोविनचं लोकांनी सॉफ्टवेअर आपल्याकडनं घेतलं. आणि या व्यतिरिक्त खूप महत्वाची गोष्ट म्हणजे UPI. So हे अशा पद्धतीचे बदल होत आहेत. आता यापुढे तिसऱ्या कार्यकाळामध्ये मोदी काय म्हणतात ऐका.
तीसरा कार्यकाल बहुत बड़े फैसलों का होगा. तीसरा कार्यकाल अगले 1000 वर्षों के लिए एक मजबूत नींव रखने का कार्यकाल होगा.
आता हे बडे बदलाव म्हणजे कसे, तर आतापर्यंत जे आपण पाहिलं झाड जसं फोफावत जातं तशा पद्धतीचे बदल आहेत. त्यामुळे आता त्याला अजून नवीन फुटवे, अजून नवीन अंकुर, अजून नवीन फांद्या, मग त्याला अजून पोट फांद्या, असं होत होत हे फोफावत जाणार आहे. त्यामुळे आता या काळामध्ये अर्थातच अजून मोठे बदल होणं, अजून व्यापक बदल होणं हे अगदी स्वाभाविक आहे. तेच पंतप्रधानांनी सांगितलं. या पुढे जाऊन त्यांनी जे फार मोठी गोष्ट सांगितली ती म्हणजे 1000 वर्षों की नींव रखने जा रहे हैं. तेव्हा त्याचा अर्थ काय होतो, तर गेल्या साधारणपणे जवळपास 2-1 हजार वर्षांमध्ये आपल्या देशाला आक्रमक परकीय शक्तींचा सगळा सामना करावा लागलाय. त्यामध्ये बरीच पडझड झाली आहे, बराच त्या मी असं म्हणेन की एक आपद धर्म आपल्याकडे ज्याला म्हटलं जातं की आपत्तीच्या स्थितीमध्ये कसं वागावं, तर त्याला अनुसरून काही परंपरा त्या काळाशी निगडीत म्हणून तयार झाल्या होत्या. आता त्या परत एकदा आपल्याला नीट करणं आहे. अशा पद्धतीचे बदल म्हणजे काही एक प्रकारचं रिव्हर्सल ज्याला आपण म्हणू शकतो हे आहे. सो हजार वर्षों की नीवमध्ये हे एक अभिप्रेत आहे. आपल्याला सांगितलं गेलेलं आहे की विकास आणि विरासत या दोन्ही गोष्टी एकत्र घेऊन आपण चालणार आहोत. तर एक बैल आपल्याला दिसतो तो आपल्या बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या बाहेरचा, म्हणजे बुलिश असणे असं सांगणारा तो बैल तो दिसतो. तर तो खरं तर विष्णूचा उपासक आपण म्हटला पाहिजे, आणि म्हणजे त्याने ते तारतम्य राखून आपला बुलिशपणा जो आहे तो केला पाहिजे, ज्याच्यातनं विकास घडला पाहिजे. आणि दुसरा जो आपला आहे बैल तो म्हणजे नंदी, जो शिवभक्त आहे. सो तो आपली ती खरी विरासत वगैरे आहे, ज्याचं सेंगोल पण आपल्याकडे स्थापन करण्यात आलेलं आहे लोकसभेमध्ये. सो हे दोन बैल हे आपले सर्जा आणि राजा इथून पुढच्या विकासाच्या बैलगाडीचे असं समजा आपण मानलं तर ही बैलजोडी हे एक खूप छान रूपक मला सुचलं आणि हे तयार झालंय, म्हटलं तुमच्यासमोर हे मांडावं. पण हे इतकं सोपं नाहीये. म्हणजे आपल्याकडे खूप मोठे बदल होतील, विकास होईल, विरासत टिकवून राहिली, टिकवून ठेवली जाईल, वाढवली जाईल, पुन्हा एकदा त्याचं पुनर्जागरण सुरू होईल, सगळं बरोबर आहे. पण यामध्ये अडचणी येणार नाहीत का? हो, निश्चित येतील. कोणी मुद्दामून अडचणी निर्माण करणार नाही ना, त्याही करतील. बघूया पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरनं स्वतः जितक्या स्पष्टपणे सांगू शकतो तितक्या स्पष्ट काय सांगितलंय.
साथियों, चुनौतियां हैं, अनगिनत चुनौतियां हैं। चुनौतियां भीतर भी है, चुनौतियां बाहर भी है। और जैसे जैसे हम ताकतवर बनेंगे, जैसे जैसे हमारा तवज्जो बढ़ेगा, तो चुनौतियां भी बढ़ने वाली है। बाहर की चुनौतियां और बढ़ने वाली है। देश को इसे समझना होगा।
मित्रांनो, मधल्या काळामध्ये माझ्या चॅनलला येणारे व्ह्यूज, म्हणजे चॅनलला म्हणण्यापेक्षा प्रत्येक व्हिडिओला 600, 700, 800, 900-900 व्ह्यूज वगैरे यायचे आणि हे व्हिडिओ पोस्ट केल्यापासून पहिल्या आठवड्याभरात यायचे. ते एकदम खाली आले, पार 150 वरती वगैरे खाली आले. मला वाटलं सणासुदीचा काळ आहे, महाराष्ट्रात निवडणुका आहेत वगैरे वगैरे, ह्या गोष्टी कारणीभूत ठरल्या असतील. मी फार लक्ष दिलं नाही, म्हटलं येतील परत. पण जसं माझ्या लक्षात आलं की अरे हे व्ह्यूज एकदम 50 वरती किंवा त्याही खाली यायला लागले, तेव्हा म्हटलं हे काहीतरी गडबड दिसतेय. आपण अर्थात राष्ट्रवाद, Bharat, Hindu, Donald Trump, deep state, डी डॉलरायझेशन अशा काहीशा विषयांच्या संदर्भात आपण बोलतो आहोत खरं, तर ह्याच्या विरुद्ध काही एक पद्धतीचा क्रॅकडाऊन डीप स्टेटच्या सांगण्यावरून युट्यूब सारखी काही बिग टेक कंपन्या करत असतात असं काहीसं कानावरती होतं. घटना अशी घडली की मला एकाने विचारलं चक्क की काय चॅनल बंद केलं का काय? म्हटलं का हो, काय झालं? म्हणजे नोटिफिकेशन्स नाही आले. म्हटलं अहो प्रत्येक आठवड्याला एक एक व्हिडिओ आहे, कमाल आहे म्हणे. तिथं मला हा संशय अधिक माझा बळावला आणि हे झालं. आणि याच्यानंतर आठवड्याभराच्या अंतरात साधारणपणे भाऊ तोरसेकर, 50 वर्षांचा अनुभव असलेला महाराष्ट्रातला एक खूप मोठा अग्रणी असा पत्रकार मनुष्य, अतिशय आदरणीय असा मनुष्य, 8 लाखापेक्षा जास्त सबस्क्रायबर्स असलेला चॅनल, त्याच्यावरती अगदी अहोरूपम अहोध्वनी पद्धतीचं, म्हणजे अगदी कॉपी पेस्ट अशा पद्धतीची त्यांनी प्रतिक्रिया दिली.
मित्रांकडून निरोप दिले जात आहेत किंवा ज्यांच्याकडे माझा नंबर असेल ते मला फोन करून सांगतायत की तुम्ही प्रतिपक्ष बंद केला का वगैरे वगैरे वगैरे. कारण त्यांना सबस्क्रिप्शन असून पण नोटिफिकेशन मिळत नाही अशी त्यांची तक्रार आहे.
तिथं म्हटलं की अरे हे गडबड आहे. आणि मग म्हटलं की अरे पण माझं एवढं छोटं चॅनल, नवीन चॅनल, त्याची एवढी काय पडली युट्यूबला आणि डीप स्टेटला वगैरे, बापरे बाप. पण मग नंतर साधारणपणे 3.5 लाख 3.75 लाख सबस्क्रायबर्स असलेले आदी अचिंत हे त्यांनी त्यांच्या डेफटॉक्सवरती, ते ह्याच गोष्टीचा शोध करत असतात, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं.
3 महीने हो गए हैं, I have not come back to the level I was in October, and that was being done by this organization called the Global Engagement Center.
मित्रांनो, हे आपल्याला समजून घेणं भाग आहे. जे लोक या पद्धतीचं बोलतात त्यांना टोन डाऊन केलं जातं. त्यामुळे जे कुठली चॅनल्स तुम्ही फॉलो करत असाल, राष्ट्रवादी, भारत, हिंदू अशा पद्धतीचं बोलणारी किंवा डीप स्टेट किंवा या गोष्टीतल्या या संदर्भातल्या गोष्टी उलगडून सांगणारी जी कुठली चॅनल्स बघत असाल त्यांना सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट लिहा, एंगेजमेंट दाखवा, म्हणजे युट्यूबचा अल्गोरिदम पुढे नेईल. हे मला असं वाटतं मित्रांनो फार अवघड नसावं, कारण का तर साधारणपणे तुम्ही एक 4-5 चॅनल प्रत्येक जण हे जास्त जास्त वारंवार बघत असाल तर त्याला सपोर्ट करणं हे तितकं अवघड नाही. पण आज आपल्या देशाची ती गरज आहे, तुमच्या आमच्या सगळ्यांची ती गरज आहे. कृपा करून हे करा, एवढी माझी एक नम्र विनंती आहे तुम्हाला. तर युट्यूबचा अल्गोरिदम जसं काम करतो त्यामध्ये या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. आता या संदर्भाने येणाऱ्या निरनिराळ्या विषयांवरती बोलण्यासाठी खरं तर मी हे युट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. झालं असं की साधारणपणे 2020च्या आसपास, म्हणजे लॉकडाऊनच्या दरम्यान, लॉकडाऊन संपत येत आहे आता पहिला लॉकडाऊन, त्या दरम्यान मी युट्यूबवरती 2 व्हिडिओज टाकलेले आहेत पंचक्रोशी या नावाने.
की जगामध्ये जग जे चाललं गेले काही 2, 3, 4 शतकं, तर ते काय विचार आणि काय धारणा घेऊन चाललं आणि मग त्यामध्ये आता बदल जे होऊ घातले त्याची कारणं काय साधारणपणे आणि काय स्वरूपाचे बदल होत आहेत, काय स्वरूपाचे बदल इथून पुढे होऊ शकतात याच्याबद्दलचं सांगणारा मी हे व्हिडिओज केले होते. सो बऱ्याचशा गोष्टी ज्या मी त्यावेळेला सांगत होतो त्या आज एक्सपर्ट्स सांगतायत आणि तशा स्वरूपाचे बदल घडतायत सुद्धा. फक्त गोष्ट जी घडली होती ती अशी की डीप स्टेट आणि डी डॉलरायझेशन हे दोन जे अंग आहेत ही मला त्यावेळेला माहिती नव्हती. याला कारण असं की हा काही माझा मूळ विषय नाही, पण ही वैश्विक बदलाची पार्श्वभूमी आज आपल्या देशाला लक्षात घेणं भाग आहे. असं बघा, गेली 70 वर्ष किंवा आपल्या स्वातंत्र्यापासून आपण एका कोशात वाढलेलो आहोत, जगलेलो आहोत. त्यामुळे जगात काय घडतंय याचा आपण फार कधी विचार केला नाही, पण इथून पुढे तसं चालणार नाहीये. त्यामुळे हे विषय समजावून घेणं, त्याचाही अभ्यास करणं हे मला माझ्या दृष्टीने महत्वाचं होतं, कारण ही पृष्ठभूमी लक्षात घेऊनच इतर अनेक विषयांच्या संदर्भामध्ये, आयुष्य जगण्याच्या अनेक अंगांच्या संदर्भामध्ये होणारे बदल हे मला तुमच्याबरोबर चर्चा करायचे आहेत, कारण ते माझे सगळे विषय आहेत. तर ही पृष्ठभूमी मांडणं भाग आहे. आणि जे निरनिराळे विषय मी बोलणार आहे त्याच्यामध्ये उदाहरणादाखल सांगायचं झालं तर घर आणि रिअल इस्टेट आणि नगर याच्या सगळ्याच्या संदर्भानेचा नगरायण म्हणून विषय आहे, ज्याच्या संदर्भाने आपण बोलत आलेलो आहोत. प्रस्तावित राष्ट्रीय लिपी म्हणजे गीर्वाण या संदर्भाने आपला एक विषय आहे. भारतातलं भारतीय मातीत रुजू शकणारं अशा पद्धतीचं खरं मॅन्युफॅक्चरिंग कसं असावं या आणि मॅनेजमेंट व्यवस्थापन कसं असावं या संदर्भाने सुयोजन असा एक विषय आहे. त्याच्यानंतर आचार विचार, आहार विहार या संदर्भाने स्वतःची काळजी कशी घ्यायची, स्वतःला ग्रो करण्यासाठी किंवा एक अधिक जागरूक बनवण्यासाठी कसं काम करावं या संदर्भाने स्वयं म्हणून एक विषय आहे. असे अनेक विषय मी इथे घेऊन बोलणार आहे आणि त्यासाठी ही एक नवीन बॅकग्राऊंड तुम्ही बघत असाल ही क्रिएट केलेली आहे. आणि याच्यामध्ये हे जे लोगोज तुम्हाला दिसत आहेत किंवा ही जी चिन्ह दिसत आहेत ही या वेगवेगळ्या विषयांच्या संदर्भातली आहेत. तर आता हे एक पुनर्जागरण आहे, एक नव्याने बघायचं आहे, म्हणून या चॅनलचं हँडल नूतनक @नूतनक तुम्हाला वरती बघायला मिळतंय, हे तयार केलेलं आहे. चॅनलचं नाव अजूनही Jaidev Paranjapeच आहे, माझी तीच ओळख आहे सगळ्यांमध्ये, पण माझ्या नावाचं स्पेलिंग जरा वेगळं आहे, त्यामुळे युट्यूबवरती शोधणं अवघड जाऊ शकतं. पण तुम्ही YouTube / @ म्हणून हे हँडल जर सर्च केलं, @NOOTANAK नूतनक हे जर सर्च केलं तर तुम्हाला ते सहज मिळेल. हे जे सगळे विषय आहेत याच्या स्वतंत्र प्लेलिस्ट क्रिएट करतो आहे आणि या चिन्हांवरनं थंबनेलवरती जे दिलेले आहेत त्याच्यावरनं तुम्हाला हे कळून येणार आहे.
सोपं सांगायचं झालं तर होम पेजवरती चॅनलच्या तुम्हाला फॉर you म्हणून सेक्शन आहे, तर ज्या प्लेलिस्ट मधले व्हिडिओज तुम्ही अधिक बघाल त्या हिशोबाने तुम्हाला फॉर you सेक्शनमध्ये त्या आपोआप मिळत जातील. प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांनो मी काही Chapters क्रिएट करतो. याच्यामुळे होतं काय की तुम्हाला एक विशिष्ट मुद्दा जर पटला, आवडला आणि शेअर करायचा असेल तर ते सहज शक्य होतं. परत एकदा सांगतो, व्हॉट्सअप चॅनलला आवर्जून जॉईन करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स सगळी नीटपणे मिळतील. या व्यतिरिक्त आमचा जो नंबर आहे म्हणजे व्हॉट्सअप आणि Call या दोन्ही माध्यमांसाठी, त्याचं डायरेक्ट व्हॉट्सअपवरचं चॅट विंडो उघडावी यासाठीची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर ते चॅट करायचं असेल तर ती लिंक पण वापरू शकता. ही सगळी माहिती मी इतक्या विस्तृत पद्धतीने आता देतो आहे याचं कारण पहिले मुळात मी जे म्हटलं की या चॅनल्सना सपोर्ट करा आणि हे आहे. या व्यतिरिक्त मी जे निरनिराळ्या विषयांवर बोलणार आहे त्यातले विषय खूप रोचक असतील, माझ्या अनुभवांवरती आधारित असतील. माझा साधारणपणे 20 वर्षांचा अनुभव राहिलेला आहे आणि याच्यामध्ये माझं कोर स्किल हे राहिलेलं आहे की कुठलीही प्रोसेस समजून घेणे फार पटकन, त्यामध्ये जे बदल आणि सुधारणा संभवतात त्या पटकन जाणून घेणे आणि कशा करायच्या ते सांगणे, या पद्धतीचा मी सल्लागार राहिलेलो आहे. त्यामुळे निरनिराळ्या क्षेत्रांमध्ये मला काम करायला मिळालंय. तो अनुभव गाठीशी घेऊन मी माझा काही एक दृष्टिकोन आणि विवेचन तुमच्यासमोर मांडू पाहतोय. आवर्जून याच्यामध्ये सहभागी व्हा आणि चर्चा करा. आता हे वैश्विक बदल जे होतात त्याची पृष्ठभूमी घेऊन आपण हे करणार आहोत म्हटलंय. जे म्हटलं तसं मुळात माझे विषय नाहीत, पण मला जे समजलं, शिकायला मिळालं, ज्या लोकांकडनं शिकायला मिळालं त्यांचे संदर्भ तुमच्याशी शेअर करत मला ही एक इथून आजच्यापासून आजचा पहिला मानला तर 7 सत्रांची ही एक सिरीज तयार करतो आहोत. तर त्याचं नाव आहे वैश्विक बदलांची पृष्ठभूमी. त्यातला हा आजचा पहिला एपिसोड आहे, ज्याचं नाव आहे वेळेवर की आयत्या वेळी. दोन गोष्टींमध्ये फरक आहे, तो आपण आज समजून घेतोय. आणि पुढचा आहे डीप स्टेट बद्दल सांगणारा, हे लोक जग चालवतात. त्याच्या पुढचा आहे डॉलर झाला खोटा आणि रिसेट आला मोठा, हा अर्थात डी डॉलरायझेशन बद्दलचा आहे. अमेरिका याबद्दल काय करतंय? डी डॉलरायझेशन होत आहे, अमेरिका काय हातावर हात ठेवून बसलेलं आहे का? नाही, अमेरिका पण काहीतरी करतंय. सॅम काका पगडी उतरवतायत, हा अमेरिकेच्या याबद्दलच्या भूमिकेबद्दल आहे. त्याच्यानंतर जिओ पॉलिटिक्स हा जो सगळा अँगल आहे, इतिहास नेहमी भूगोलावर घडतो माझे वडील म्हणायचे, आणि ते खरंच आहे. तर हे जे सत्र आहे हे जिओ पॉलिटिक्स बद्दल आणि new world order, global world order याच्याबद्दलचं आहे. भारत हाच आधारस्तंभ इथून पुढे असणार आहे, तो का कसा हे सांगणार आहे पुढचं सत्र आहे. आणि या सिरीजचं शेवटचं सत्र म्हणजे बेधडक भारतीय, अनअपॉलॉजेटिक इंडियन. आपण असं होणं म्हणजे काय, भारतीय होणं म्हणजे काय, आपली ही ओळख नव्याने प्राप्त करणं म्हणजे काय, हे सांगणारं हे सत्र असणार आहे. मित्रांनो, आपल्याकडे मराठीमध्ये बरेचदा हा घोळ केला जातो. वेळेवर हे आयत्या वेळी या अर्थाने शब्द वापरला जातो. या दोन गोष्टीमध्ये फरक आहे. वेळेवर म्हणजे ज्याला हिंदीमध्ये समय के रहते असं म्हणतात. वेळ, प्रत्यक्ष वेळ येण्यापूर्वी, योग्य वेळ पूर्वी, याला वेळेवर म्हणतात. आणि वेळ आल्यानंतर म्हणजे आयत्या वेळी. तर मित्रांनो, आता भारतीयत्व पुनर्जीवन करत आपल्याला हे करायला मिळणार आहे, पण खऱ्या अर्थाने मिळणारं हे स्वातंत्र्य झेलण्यासाठी आपण तयार आहोत का? आणि ही तयारी ही वेळेवर म्हणजे वेळीच करायची आहे, आयत्या वेळी नाही. हे जे सगळे बदल होणार आहेत, हजार वर्षों की नीव वगैरे, हे खूप मोठे बदल असणार आहेत. जोर का झटका धीरे से लगे हे व्हावं म्हणून प्रशासन प्रयत्नशील असणार आहे, पण बसायची ती झळ बसणारच आहे. आपण वेळीच तयारी करणं भाग आहे. पुलं म्हणायचे त्याप्रमाणे आयत्या वेळी फक्त फजिती होते. वेळेवर की आयत्या वेळी हे आपण ठरवायचं आहे. मित्रांनो, हा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि आमचा जो क्रमांक आहे त्याच्यावरती तुमचे काही प्रश्न, समस्या याबद्दलची मतं असतील, तुम्हाला व्यक्त करायची असतील तर Call आणि व्हॉट्सॲप या दोन्ही माध्यमातून आमचा हा एकच नंबर आहे, 9975063139. हा नंबर पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि अशी लिंक दिली आहे जी क्लिक केली तर व्हॉट्सॲपची चॅट विंडो डायरेक्टली उघडते. अवश्य संपर्क साधा, संवाद साधा, कारण म्हटलंच आहे, वादे वादे जायते तत्वबोधाः. शुभम भवतु.